हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर माझ्या उर्वी शॉर्ट्स अँड रेसिपीज या चॅनलवर मी तुमच्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत नूडल्सची रेसिपी शेअर करते. हे आहे हक्का नूडल्सचं पॅकेट. तर आज आपण बनवूया हक्का नूडल्स. तर त्यासाठी लागणारं साहित्य इथे आहे बारीक चिरलेला कोबी, फरसबी, कांदा, शिमला मिरची, गाजर आणि ही कांद्याची पात आहे. आणि इथे आहे हक्का नूडल्स मसाला. तर बस इतकंच साहित्य आपल्याला लागणार आहे. तर मग चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग फ्रेंड्स, मी पुन्हा एकदा तुम्हाला साहित्य इथे दाखवते. हे आपण आज बनवतो आहोत हक्का नूडल्स. एक पाकिट घेतलेलं आहे मी हक्का नूडल्सचं. सोबत मी घेतलेला आहे हक्का नूडल्सचा मसाला. तर हा मसाला वापरल्यानंतर आपल्याला दुसरं काही मसाले वापरायची गरजही नाही इथे. आणि बाकी साहित्य जे आपल्याला लागणार आहे ते मी तुम्हाला इथे सांगते. ज्या काही भाज्या आपण टाकणार आहोत त्यामध्ये आहे उभा चिरलेला कांदा, ही आहे इथे बीन्स, ही आहे कोबी बारीक चिरून घेतली आहे, इथे आहे गाजर बारीक चिरून घेतलेला आहे, शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, ही कांद्याची पात आहे. तर हे आपल्याला एवढं साहित्य इथे लागणार आहे. तर सर्वप्रथम मी इथे नूडल्स बॉईल करून घेते पाण्यामध्ये. तर मग सर्वप्रथम मी इथे पाणी गरम करायला ठेवते पॅनमध्ये आणि त्यामध्ये आपण हे नूडल्स बॉईल करायला उकळायला ठेवूया. तर फ्रेंड्स, इथे मी पाणी गरम करायला ठेवले या पॅनमध्ये. आपलं पाणी छान गरम झालं की त्यामध्ये मी हे हक्का नूडल्सचं एक पॅकेट घेतलेलं आहे, मी ते फोडून त्यामध्ये नूडल्स बॉईल करायला घालणार आहे. तर सर्वप्रथम इथे पाणी गरम होऊ दे. तर फ्रेंड्स, इथे पाण्याला उकळी आलेली आहे छान. आता यामध्ये मी हे नूडल्स घालते उकळायला. दोन भाग करू याचे.
हे बॉईल होऊ देऊया आपण. तोपर्यंत मी इथे या सर्व व्हेजीस तर आपण चिरून घेतलेले आहेत, सोबतच आपल्याला लसूण आणि हिरवी मिरची पण लागेल, तर तेही मी आता इथे बारीक चिरून घेते. चायनीज म्हटलं तर त्यामध्ये लसूणशिवाय होऊ शकत नाही. लसूणचा जो एक फ्लेवर येतो ना स्मोकी, जे हाय फ्लेमवर ती लोकं करतात ना, त्यामध्ये जो जो लसूणचा फ्लेवर असतो ना, त्यामुळे चायनीज डिश खूप छान लागते. तर आता मी इथे लसूणसुद्धा बारीक चिरून घेते आणि हिरवी मिरची पण बारीक चिरून घेते. तर फ्रेंड्स पाहू शकता इथे मी लसूणसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे आणि इथे हिरवी मिरचीसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे मी साईडला ठेवते आणि इथे आता आपले नूडल्स बॉईल झालेले आहे. आता हे मी या चाळणीमध्ये काढून घेणार आहे आणि मग चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर त्यावर मी थंड पाणी घालणार, जेणेकरून त्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती तिथेच थांबेल, नाहीतर मग काय होतं ते स्टिकी स्टिकी होतात. तर मग आता हे मी काढून घेते चाळणीमध्ये. आता हे पाणी मी ओतून टाकते. आता हे जे आहे यावर मी आता थंड पाणी घालणार आहे. यावर मी आता घालते थंड पाणी. हे पाणी ओतते मी आता. पूर्ण त्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ना ती थांबली पाहिजे. एकदम गरम गरम काढलेले ना मी, त्यावर मी आता थंड पाणी घातले. आता मी काय करणार, यावर थोडंसं एक चमचा तेल घालून मिक्स करून घेणार हाताने.
हे मी इथे तेल घेतलं आणि आता हे हाताने लावून घेऊया आणि हे असे असे पसरवून ठेवूया आपण एका साईडला. ठीक आहे. आता आपण या वेजीस कुक करायला घेऊया. हे मी एका साईडला ठेवले. आता मी गॅस ऑन करते. फ्रेंड्स, मी इथे आता गॅस ऑन केलेला आहे. आता यावर मी घालते तेल. ऑइल घातलंय. आता आपलं ऑइल थोडं तापलं की त्यावर मी सर्वप्रथम घालणार आहे बारीक चिरलेला लसूण. आपलं तेल तापलं की त्यावर आपण घालायचे बारीक चिरलेलं लसूण. लसूण तेलामध्ये छान परतून घ्यायचं आपल्याला. थोडासा असा तेलावर परतला ना की लगेच त्यामध्ये मी घालणार आहे हिरवी मिरची. लहान मुलं खाणारी असतील तर तुम्ही स्किप करू शकता हिरवी मिरची, त्याऐवजी थोडासा चिली सॉस पण घालू शकता. आता मी यामध्ये घालणार आहे कांदा. नंतर लगेच घालते मी यामध्ये शिमला मिरची, गाजर, सर्व भाज्या एकत्रच घालायच्यात आपल्याला, फरसबी आणि कोबी. आता हे सर्व आपल्याला हाय फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि तेलामध्ये भाज्या छान परतायच्या आहेत आपल्याला. थोड्या क्रंचीच राहू द्यायच्यात आपल्याला, खूप कुक नाही करायचं, एकदम सॉफ्ट नाही करायच्यात आपल्याला भाज्या. हे मस्त असं आपण हाय फ्लेमवर परतून घेऊया तेलावर.
हे अशा तेलात परतायच्यात आपल्याला, छान फ्राय होऊ द्यायच्यात भाज्या. खूप खूप कुक नाही करायचं आहे. आता हे आपलं झालेलं आहे कुक, इतकंच कुक करायचं आहे, आपलं क्रंची लागले पाहिजे भाज्या. ठीक आहे, आता मी यामध्ये हे जे आपण नूडल्स बॉईल केलेले आहेत ना, हे घालणार आहे. तर हे छानपणे आपल्याला परतून घ्यायचं आहे. एकदा परतून झालं इथे की आपल्याला यामध्ये आता घालायचं आहे. तर फ्रेंड्स, इथे आता मी घालते हा हक्का नूडल्स मसाला. आता हे मिक्स करून घेऊया आपण. हा मसाला घातल्यानंतर तुम्हाला बाकी कोणताही मसाला घालायची गरज नाही, काही घालायची गरज नाही.
हा मसाला घातल्यानंतर आपल्याला एक 4 ते 5 मिनटं थोडंसं मिक्स करायचं आहे छानपणे. मसाला सर्वीकडे नूडल्सला लागला पाहिजे. तर फ्रेंड्स, इथे आपले मसाला घातल्यानंतर मस्त 3 ते 4 मिनटं मी छान परतून घेतलेलं आहे. हे मस्त मसाला सगळीकडे लागलेला आहे नूडल्सला, पाहू शकता. आता यावर मी घालते कांद्याची पात. मस्त मिक्स करून घेऊया. पाहू शकता इथे आपले हक्का नूडल्स तयार आहेत. आता ही मी प्लेटमध्ये काढते. तर फ्रेंड्स, पाहू शकता इथे माझे हक्का नूडल्स तयार आहेत. आता हे मी प्लेटमध्ये सर्व करते. इथे मी घेतलेलं आहे शेजवान चटणी घेतलेली आहे मी इकडे. आपण इथे कोणतेही सॉसेस वापरलेले नाही आहेत, कारण मी जो हा मसाला वापरला होता नूडल्सचा त्यामुळे त्याच्यामध्ये दुसरं काही घालायची गरज नव्हती. जर तुमच्याकडे हा मसाला नसेल तर तुम्ही मग बाकीचे sauces, soya sauce, chilli sauce हे सर्व घालू शकता. तर हे झटपट हा मसाला तुमच्याकडे असेल तर झटपट नूडल्स तयार होतात. तर आता मी इथे हे सर्व करते. तर हे पहा फ्रेंड्स, मस्त असे आपले हक्का नूडल्स तयार आहेत. इथे झटपट होतात. तुमच्याकडे कोणते सॉसेस जर नसतील ना तर झटपट हा मसाला आणून ठेवा, पटकन नूडल्स तयार होतात. हे बघा, फार वेळ लागत नाही. हे बघा, कांद्याची पात घालते.
पाहू शकता फ्रेंड्स. तर मग कशी वाटते तुम्हाला माझी आजची ही हक्का नूडल्सची रेसिपी? नक्की सांगा मला कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन असेल माझ्या चॅनलवर तर माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर मग भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय.